सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांच्या धरणे आंदोलनाला प्रशासनाने पाठ फिरवल्याने आज 10व्या दिवशी प्रशासनाचे सुत्तक काढत केले अनोखे आंदोलन. आता नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. नवापूर विधानसभेचे आमदार श्री शिरीषदादा नाईक यांनी मंत्री, सार्वजनिक बांधकाम, मुख्य अभियंता नाशिक, अधीक्षक अभियंता धुळे यांना कारवाई करण्याचे पत्र दिले. सविस्तर वृत्त असे की गेल्या 10 दिवसापासून सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले हे नवापूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात बेमुदत धरणे आंदोलनाला बसले होते. त्यात संबंधित विभागाने मरीमाता मंदिर परिसरात इमारतीचे सुशोभीकरण करण्यात येऊन तब्बल 1 कोटी 10 लाख रुपये खर्च हे कागदावर दाखवण्यात आले आहे, परंतु प्रत्यक्षात तेथे कोणतीही सुविधा नाही. सदर इमारतीचे बांधकाम झालेले नाही. कागदावरच पर्यटन विकास निधी हडप केला आहे. यासाठी सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले गेल्या 10 वर्षापासून संबंधित विभागाशी कागदोपत्री लढा देत होते, परंतु प्रशासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आली नसल्याने ते 10 दिवसापासून धरणे आंदोलनाला बसले होते. तरीही संबंधित विभागाने धरणे आंदोलनाचीही दखल घेतली नाही, म्हणून त्या प्रशासनाचा निषेध म्हणून आज 10व्या दिवशी प्रशासनाचा निषेध म्हणून दाढीचे केस काढून धरणे आंदोलनाला स्थगिती दिली. परंतु त्यांनी असाही इशारा दिला आहे, आज माझ्या आंदोलनाला सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतीही दखल घेतली नाही, परंतु येत्या प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना दिला आहे.
नवापूर नगर परिषद हद्दीतील सार्वजनिक बांधकाम विभागाने 1 कोटी 10 लाख रुपये खर्चून पर्यटन विकास अंतर्गत सुशोभीकरणाच्या नावाखाली 1 कोटी 10 लाख रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्या भ्रष्टाचाराच्या कामामध्ये 28 लाखाचं तर फळच काढलेलं आहे त्यांनी, तो फळ कुठे दिसत नाही आहे. आणि या भ्रष्ट कारभाराला जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाने साथ दिलेली आहे आणि या भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. या भ्रष्टाचाऱ्यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल करणार असून येत्या 26 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि या भ्रष्ट प्रशासनाचा आज 10व्या दिवशी निषेध म्हणून उत्तर कार्य करत असून त्याच्या सूतक आज मी काढत आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.